लोकप्रिय, कर्तव्यदक्ष आणि लोकांच्या हाकेला क्षणात धावून जाणारे विकासरत्न कार्यसम्राट माननीय सुधीरदादा नारायण गाडगीळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी. श्रेयस तळपदेच्या अडचणीत मोठी वाढ, अभिनेत्यावर गंभीर आरोप, श्रेयस विरोधात F I R दाखल. नक्की काय आहे प्रकरण, जाणून बसेल मोठा फटका. सध्या सर्वत्र अभिनेत्याचीच चर्चा सुरू आहे. बॉलिवूड अभिनेते श्रेयस तळपदे कायद्याच्या कचाट्यात अडकला आहे. अभिनेत्याला अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे. उत्तर प्रदेश या ठिकाणी श्रेयस आणि त्याच्यासह आणखी चौदा लोकांविरोधात फसवणुकीसारखे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. हे आरोप कोट्यावधी रुपयांच्या चिट फंड घोटाळ्याशी संबंधित आहे, जो महोबा जिल्ह्यात एक दशकाहून अधिक काळ सुरू होता. मिळालेल्या माहितीनुसार श्रेयस तळपदे आणि इतर आरोपी Loni urban multistate credit and thrift cooperative society limited नावाच्या कंपनीशी कथितपणे जोडलं गेलं होते, ज्यांनी गुंतवणुकीवर उच्च परतावा देण्याचं आश्वासन देऊन गावकऱ्यांना लक्ष्य केलं. एवढंच नाही तर अल्पावधीतच त्यांची गुंतवणूक दुप्पट होईल असं आमिष दाखवून कंपनीच्या एजंट व्यक्तींनी स्थानिक लोकांकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळल्याचं सांगितलं जात आहे. जेव्हा या योजनेवर कायदेशीर प्रश्न निर्माण होऊ लागले तेव्हा एजंट त्यांचं काम बंद करून जिल्ह्यातून गायब झाल्याचं देखील सांगण्यात आलं. आता महोबा येथील श्रीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. सांगायचं झालं तर ही पहिली वेळ नाही जेव्हा अभिनेता श्रेयस तळपदे याचं नाव फसवणुकीच्या प्रकरणात समोर आलं आहे. या वर्षाच्या सुरुवातीला फेब्रुवारीमध्ये लखनौमध्ये गुंतवणूकदारांची नऊ कोटी रुपयांची फसवणूक केल्याबद्दल त्याच्या आणि ज्येष्ठ अभिनेते आलोक नाथ यांच्याविरुद्ध F I R नोंदवण्यात आला होता. गोमतीनगर पोलीस ठाण्यात या तक्रारीची नोंद करण्यात आली आहे. याआधी हरियाणातील सोनीपत येथील मल्टी लेव्हल मार्केटिंग फसवणूक प्रकरणात दोन्ही अभिनेत्यांची नावे समोर आली होती, ज्यामध्ये श्रेयसच्या नावाचाही समावेश होता. श्रेयसने त्यांच्यावर आरोपांबद्दल अद्याप कोणतेही अधिकृत वक्तव्य केलेले नाही. श्रेयस याच्या आगामी सिनेमांबद्दल सांगायचं झालं तर अभिनेता लवकरच welcome to the jungle सिनेमात मुख्य भूमिकेत दिसणार आहे. सिनेमात अक्षय कुमार, संजय दत्त, रवीना टंडन, अर्शद वारसी, परेश रावल यांसारखे अन्य कलाकार देखील दिसणार आहेत. तर अभिनेता हाऊसफुल फाईव्ह सिनेमात देखील दिसणार आहे. अक्षय कुमार, रितेश देशमुख, अभिषेक बच्चन देखील मुख्य भूमिकेत दिसणार आहेत.